अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार गुरुवार. खरं तर गुरुवार म्हटला की सगळ्याच स्वामी भक्तांच्या आवडीचा दिवस, कारण हा आहे आपल्या गुरूंचा दिवस. गुरुवारचा दिवस हा आपल्या गुरूंना प्रसन्न करण्यासाठी, गुरुबळ मजबूत करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. मात्र आज गुरुवारच्या दिवशी आलेली आहे गुरुप्रतिपदा. आपल्यापैकी असंख्य लोकांना माहीत असेल आणि बऱ्याच लोकांच्या घरात सकाळपासून आज असणाऱ्या गुरु गुरुप्रतिपदेच्या सेवांची सुरुवातही नक्कीच झाली असेल. प्रत्येक वर्षी माघ महिन्यात शुक्ल पक्षात जी प्रतिपदा येते त्या प्रतिपदेला आपण गुरुप्रतिपदा असे म्हणतो आणि हा दिवस संपूर्णपणे गुरूंची सेवा करण्यासाठी समर्पित असतो. बघा, <clears throat> आजचा दिवस हा गुरुबळ मजबूत करण्यासाठी, घरात सुख समृद्धी ऐश्वर यांची प्राप्ती करण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी सकाळपासून काही ना काही सेवा उपाय यांची सुरुवात नक्कीच केली असेल. बऱ्याच लोकांना इच्छा असूनही वेळ मिळाला नसेल. अशा प्रत्येक व्यक्तीसाठी आज या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेली आहे एक अत्यंत प्रभावी सेवा जी सायंकाळी तुम्हाला करायची आहे. संपूर्ण गुरुप्रतिपदेचं फळ प्राप्त करण्यासाठी, घरात अखंड स्वरूपाने सौख्य समृद्धी ऐश्वर यांची प्राप्ती करून घेण्यासाठी, घरावरती नेहमी गुरूंचा आशीर्वाद राहण्यासाठी आणि तुमचं जे गुरुबळ आहे ते मजबूत करण्यासाठी आज संध्याकाळी तुम्हाला या एका ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. दिव्याखाली ही वस्तू आणि दिव्यात ही एक वस्तू अर्पण करायची आहे. आज संध्याकाळी जर तुम्ही या पद्धतीने हा दिवा लावला आणि दिव्यात जर ही एक वस्तू तुम्ही अर्पण केली, लक्षात ठेवा तुमच्या घरामध्ये कधीही संकट येणार नाही, कधीही तुमच्या घरावरती कुठल्याही प्रकारचे अपघात घडणार नाहीत. <clears throat> नेहमी गुरूंचा आशीर्वाद राहील, नेहमी गुरूंची कृपा राहील आणि तुमच्या घरामध्ये नेहमी सौख्य राहील, घरात एकोपा राहील, प्रेम राहील, घरामध्ये आनंद राहील. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज आपल्याला आपल्याला म्हणजे जेवढं शक्य तितकं गुरूंचं करा. तुम्ही गुरुचरित्र वाचू शकता, गुरुचरित्रातील अठरावा, चौदावा किंवा एकविसावा हे तीन अध्याय वाचू शकता. स्वामी सारामृत वाचा, महाराजांची जी आरती आहे त्यात संध्याकाळी आरती करा, तारक मंत्र म्हणा, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. दत्त महाराजांची मूर्ती असेल तर आवर्जून दत्त महाराजांच्या मूर्तीला अभिषेक घाला. दत्त महाराजांचा ओम श्री गुरुदेव दत्त, ओम श्री गुरुदेव दत्त ओम श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करा. म्हणजे तुम्हाला जेवढ्या शक्य आहेत किंवा जेवढ्या तुम्हाला जेवढं तुम्हाला आज करता येणार आहे तेवढं जास्तच करा. कारण वर्षातून हा एकमेव दिवस असा असतो ज्या दिवशी आपण दत्त महाराज, स्वामी महाराज आणि नृसिंह सरस्वती या तिघांची एकत्रित पूजा करत असतो. या दिवशी या तिघांचाही प्रभाव या पृथ्वी तलावरती खूप जास्त असतो आणि या प्रभावात जर तुम्ही एखादी सेवा केली तर ती सेवाही तितकीच प्रभावी असते. ठीक आहे. आता आपल्याला संध्याकाळी म्हणजे एक पाचच्या पुढे रात्री आठच्या आत हा उपाय किंवा ही सेवा करायची आहे. आपल्या देवघरामध्ये एक छान दिवा लावायचा, नित्य नियमाने जो दिवा लावतोय तो दिवा लावायचा, तुळशीच्या समोर दिवा लावून घ्यायचा. त्याच्यानंतर मात्र आपल्याला एक कणकेचा चौमुखी दिवा बनवायचा आहे, ज्याला चार मुख असतील असा चौमुखी दिवा बनवून घ्यायचा. या दिव्यामध्ये थोडंसं तेल घाला, तूप असेल तर आवर्जून तुम्ही तूप घातलं तरीही चालेल, दोघांपैकी काहीही घाला. चार वाती घाला. या दिव्याच्या खाली एक छोटी प्लेट घ्या. प्लेट कुठलीही तुम्ही घेऊ शकता, फक्त त्या प्लेटमध्ये तुम्हाला थोडे पांढरे तांदूळ आणि त्यावरती थोडेसे तुम्हाला पांढरे तीळ, पांढरे तीळ नसेल काळे तीळ घातले तरीही चालतील. तीळ आणि तांदूळ प्लेटमध्ये ठेवायचे आहे, त्यावरती चौमुखी दिवा ठेवायचा आहे आणि घराच्या उंबरठ्याच्या समोर उजव्या बाजूला हा दिवा ठेवायचा आहे. बाहेरून आता मी अशी आहे आणि मी घरामध्ये आतमध्ये प्रवेश करत आहे, तेव्हा बाहेरून आत जात असताना जो मला उजवा भाग लागेल, आता मला हा उजवा भाग लागतोय, जो मला उजवा भाग लागेल त्या दिशेला तुम्हाला हा दिवा उंबरठ्याच्या वरती किंवा उंबरठ्याच्या समोर तुम्हाला ठेवायचा आहे. चारही वाती प्रज्वलित करायच्या, हळदी कुंकू थोडं अर्पण करायचं, एखादं फूल अर्पण करायचं. त्याच्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला तुरटीचा एक खडा घालायचा. तुरटी, एकच तुरटीचा खडा घ्यायचा. हा तुरटीचा घरा खडा घरातल्या चारही कोपऱ्यांना टच करायचा. घरातील एखादा व्यक्ती खूप नकारात्मक असेल, निगेटिव्ह बोलत असेल, खूप निगेटिव्ह झाला असेल, यश मिळत नसेल तर अशा व्यक्तीला देखील हा तुरटीचा खडा स्पर्श करायचा. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून सात वेळा एकच तुरटीचा खडा ओवाळायचा आणि त्याच्यानंतर हा तुरटीचा खडा त्या दिव्यातील तेलात अर्पण करायचा. ठीक आहे. आता हा जो दिवा आहे हा तुम्हाला कमीत कमी एक अर्धा तास किंवा एक तास तरी पेटता म्हणजे प्रज्वलित ठेवायचा आहे. अर्धा आता पाचला करताय, सहाला करताय तर कमीत कमी सात साडेसहा सात वाजेपर्यंत तरी हा दिवा जो आहे हा दिवा तुम्हाला प्रज्वलित ठेवायचा आहे. ठीक आहे. साडेसहा सात वाजले की त्याच्यानंतर दिवा उचलायचा. दिवा उचलायचा. दिव्यामध्ये घातलेला तुरटीचा खडा अर्धा विरघळला असेल, अर्धा तसा शिल्लक असेल, तो एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकून द्यायचा. दिवा उचलून घ्यायचा, त्याचा गोल करायचा, त्याचा एक गोला बनवायचा, ज्याला आपण लाडू म्हणतो, पिठाचा तो लाडू बनवायचा. आधी दिवा बनवलेला, आता याच पिठाचा लाडू बनवायचा आणि हा दिवा म्हणजे हा बनवलेल्या पिठाच्या दिव्याचा लाडू आणि त्याच्यासोबत थोडासा हिरवा चारा. हिरवा चारा नसेल तुमच्याकडे, दुर्वा असेल तर दुर्वा घ्या किंवा गवत असेल तर तुम्ही गवत घेऊ शकतात. नाहीच यापैकी काही तर थोडी चणा डाळ घ्या. चणा डाळ आणि त्याच्यासोबत हा पिठाचा लाडू म्हणजे पिठाचा गोळा, दोनही गोष्टी घेऊन कुठल्याही गोशाळेत जा आणि गोशाळेत जाऊन गोमातेला हे आपल्या हाताने किंवा तिथे जे लोक तिला बघत असतील तर त्या लोकांच्या हातात देऊन ते खाऊ घाला. बघा, <clears throat> ज्या क्षणी गोमाता हे ग्रहण करेल, तुमचा इच्छा प्राप्तीचा तो दिवा, तुम्ही अभिमंत्रित केलेला तुमच्या घराच्या समोर असणारा हा दिवा, जेव्हा तुम्ही त्याचा गोल करून जेव्हा गोमातेला खाऊ घालाल, समजून जा तिथेच तुमची सेवा समाप्त झाली. तुमची सेवा जी आहे ती तुमच्या गुरूंपर्यंत पोहोचली आणि जेव्हा तुमच्या गुरूंपर्यंत तुमची सेवा पोहोचली जाते तेव्हा त्या सेवेचं इच्छित फळ प्राप्त होते, शीघ्र फल प्राप्त होते. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे. आजच्या दिवशी असंख्य लोक ब्राह्मण भोजन करतात, दानधर्म करतात, बऱ्याच गोष्टी करतात. जर तुम्ही या पद्धतीने हा उपाय केला तर तुम्हाला अन्नदानाचं जे पुण्य आहे तेही तुम्हाला प्राप्त होईल. गोमातेच्या उदरात असणाऱ्या तेहतीस कोटी देवांचाही आशीर्वाद प्राप्त होईल. तुमच्या इच्छित मनोकामनाही पूर्ण होतील आणि तुमच्या आयुष्यात, तुमच्या जीवनात आलेलं एखादं मोठं संकट असेल तर ते संकटही टळून जाईल. खूप साधा सोपा उपाय आहे बघा, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.